कॅमेरा लावली.
हा, शूटिंग करतो जरा की ना, मस्तपैकी वाटेल.
हा.
नंतर युट्यूबला टाकतो. युट्यूब चॅनल आहे ना माझं, बघितलं तुम्ही?
हा हा, नाही हो.
नाही? अरे काय तुम्ही यार, एवढं चांगलं युट्यूब चॅनल आहे माझं.
पाठवा ना मला हे.
KR jadhav नाव आहे युट्यूबचं.
पाठवा मला.
हा, मस्तपैकी.
हा, काय करत राहायचं.
हा, काय ना काय चालू राहायचं असं.
ब्लॉग बनवत राहायचं.
हा, ब्लॉग बनवून राहायचं. मी असं टाकतो इकडे तिकडचे ब्लॉग.
अरे काय मग अर्धा रस्तेच आहे का?
आम्ही आता नेरे साईडला झालो. नेरेला एक मस्तपैकी नदी आहे, ते नदी तुम्हाला दाखवतो. कल्पेश पालकर साहेब माझ्या बरोबर आहेत, ते गाडी चालवत आहेत, मी त्यांच्या पाठीमागे बसलो आहे. तुम्ही नेरेची मजा लुटा. कधी पनवेलला आलात तर नेरेमध्ये नक्की या, भेट द्या. मस्तपैकी मजा करायला आहे. जास्त लांब पण काय जायची गरज नाही. पनवेल स्टेशनवरून 7 किलोमीटर आहे. 7 किलोमीटर तुम्हाला स्वतःची बाईक असेल किंवा इकडे याला बसेस आहेत, स्टेशनवरून बस येतात, त्या बसने पण तुम्ही नेरेला येऊ शकता. कधी आला तिकडे पावसाळ्यात तर बघा मस्तपैकी हिरवागार असतं इकडे, त्याची तुम्ही मजा लुटा. स्वतःची बाईक असेल तर किंवा गाडी असेल तर काय टेन्शनच नाही. बघा किती मस्तपैकी आहे वातावरण एकदम, तुम्हाला दाखवतो मी असं आहे. हा बघा डॉग कुठं बसला इथे मध्ये रस्त्यात.
मोठं ऑफिस बांधलं होतं बिल्डरनी.
मग बापरे, इथे ग्राउंडलाच होतं ते, माहिती आहे मला. हा हा, एजंट बसवलेले.
प्रत्येक बँकेचे एजंट बसलेले खाली. म्हणजे हे कसं असतं एक्झिबिशन.
हे महालक्ष्मी नगर नेरेच आहे बघा, तुम्हाला दिसत असेल.
ह्याच्यात पण आहे.
लेफ्टला मारा, हे आतमध्ये ते हे आहे नेरेचा रस्ता बघा. असं तुम्हाला वाटत फिलिंग की गावात आलो आपण.
हा,
ही गावचा रस्ता आहे एकदम.
भारी वाटत. हिरवं हिरवंगार. पावसामध्ये छान वाटतं.
हा, हिरवागार. पावसातून एकदम छान वाटतं आहे ना, सगळं हिरवा हिरवा गार झालेलं आहे.
मग हिरवंगार आहे ना सगळं. त्या मातीचा सुगंध पण वेगळा येतो जरा.
टर्न काय मस्त आहे बघा एकदम.
हम्म.
इथे या टर्नवर एकाने ठोकले होते ऍक्टिव्हा.
काय बोलतो.
हा, जोरात सुसाट आला. इथे मंदिर आहे, मंदिराला येऊन ठोकला त्याच्या हाय.
साहजिकच आहे.
म्हणून तो आता पुढे स्पीड ब्रेकर टाकलेला आहे पुढे.
सावकाश सावकाश गाडी चालवायच्या.
हा
रोड काय आहे.
बघा ना, चालेल बघा नेरेवरून तुम्हाला दिसत असेल बस,
77.
अशी मस्तपैकी बस येते इकडे.
बघा, मस्तपैकी चालतंय एकदम, छान वाटतं एकदम. वातावरण एकदम मस्तपैकी आहे ना, थंड थंड.
हे आपण मध्ये काय बोलतो आपण?
गार एकदम मस्तपैकी. ते आलो आम्ही बघा, शिडी उतरायला खाली. बघा कसं वातावरण आहे इथे मस्तपैकी. इथे मजा लुटायला मुलं पोहतच आहेत बघा, मस्त मजा करतायत.
मुली पण.
<laughs> ते बघाय ना, मस्तपैकी एकदम हा ब्रिज.